आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथील महसूल कर्मचारी पंधरा जुलैपासून बेमुदत संपावर. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या विविध मागण्यासंदर्भात शासन पातळीवरून कोणत्याही प्रकारचे सकारात्मक कार्यवाही होत नसल्याने आंदोलनाच्या भूमिकेबाबत शासनाला बेमुदत संपाची नोटीस देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना मुंबई यांनी दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीसला खालीलप्रमाणे आंदोलनाचे टप्पे ठरवून शासनात संपाची नोटीस दिली आहे. बुधवार दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी काळ्या फिती लावून काम करणे, गुरुवार दिनांक अकरा सात दोन हजार चोवीसला जेवणाच्या सुट्टीत मध्यंतरीत कार्यालयाच्या गेटवर निदर्शने करणे, शुक्रवार दिनांक बारा सात दोन हजार चोवीस लेखणी बंद आंदोलन करणे, सोमवार दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीसपासून बेमुदत काम बंद करणे. सदर आंदोलन हे महाराष्ट्रभर पसरले असून महसूल कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात शासनाकडून सकारात्मक कार्य होत नसल्याचे सर्व महसूल कर्मचारी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. काय आहेत त्या मागण्या, त्याचे पत्र आपल्याला सदर क्लिपमध्ये वाचायला मिळेलच. बघत रहा Lekhani Shastra न्यूज. कार्यसंपादक लियाकत खान यांच्यासोबत. जय हिंद.